नाशिक जिल्ह्यासह परिसरात पावसाची तुफान बॅटिंग सुरू आहे. यामुळे या भागातील अनेक धरणं फुल झाली आहेत. या धरणांमधून मोठा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मुळा, प्रवरा, गोदावरी या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. हे पाणी जायकवाडी धरणात येत आहे. सध्या कोणत्या धरणामधून किती पाणी सोडलं जात आहे, तसेच जायकवाडीत किती पाणी जमा झालं आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. प्रशासनाकडून आलेल्या माहितीनुसार गंगापूर धरणामधून आठ हजार चारशे अठ्ठावीस क्युसेकने, पालखेडमधून वीस हजार आठशे नव्वद क्युसेकने, करंजवनमधून नऊ हजार नऊशे आठ क्युसेकने, ओझरखेडमधून चार हजार नऊशे ब्याण्णव क्युसेकने, दारणामधून बारा हजार एकशे अठ्याहत्तर क्युसेकने, नांदूर मधमेश्वरमधून तब्बल बासष्ट हजार तीनशे एकाहत्तर क्युसेकने विसर्ग सोडण्यात आलाय. याशिवाय
असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.